मित्रांनो, लडाखमध्ये हिंसाचारामध्ये चार लोक मृत्युमुखी पडले आणि बरेच जखमी झाले आहेत. तर हे पूर्ण प्रकरण काय आहे हे आपण पाहूया. चला सुरुवात करू. दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू काश्मीरचं विशेष राज्यत्व म्हणजे कलम तीनशे सत्तर काढून टाकून लडाखला स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश करण्यात आलं. सुरुवातीला लोकांनी हा निर्णय स्वागतार्ह मानला, पण पुढे त्यांना जाणवलं की नोकऱ्या, जमीन व पर्यावरण या सगळ्यावर बाहेरून धोका वाढतो आहे. त्यामुळे लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यावा आणि सहाव्या अनुसूचीत सामावून घ्यावं अशी मागणी वाढली. आंदोलनाची सुरुवात. प्रसिद्ध पर्यावरणवादी सोनम वांगचूक आणि काही कार्यकर्ते अनशन करत होते. दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती ढासळल्यानंतर आंदोलक संतप्त झाले आणि वातावरण अधिक चिघळलं. हिंसा कशी झाली? चोवीस सप्टेंबर रोजी लेहमध्ये हजारो लोक जमले. पोलिसांना दगडफेक झाली. आंदोलकांनी भाजप कार्यालय, पोलीस व्हॅन आणि काही वाहनांना आग लावली. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी टिअर गॅस, लाठीचार्ज आणि गोळीबार केला. या चकमकीत किमान चार जणांचा मृत्यू झाला, तर सत्तर ऐंशीहून अधिक लोक जखमी झाले. त्यात अनेक पोलीस व सीआरपीएफ जवान होते. प्रशासनाची प्रतिक्रिया. लेह व आसपासच्या भागात कर्फ्यू व कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आलं, म्हणजे जमावबंदी. इंटरनेट सेवा अंशतः बंद केली गेली. लेफ्टनंट गव्हर्नरनी याला आयोजित कटकारस्थान म्हटलं आणि काही आंदोलकांनी सीआरपीएफ जवानांना पेटवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. आंदोलनामागची मुख्य कारणं. एक, राज्यत्वाची मागणी. दोन, स्थानिक जमातींच्या जमीन संसाधनांच्या हक्काचं संवैधानिक संरक्षण. तीन, पर्यावरणाची चिंता म्हणजे ग्लेशियर वितळणे, सैनिकीकरणामुळे प्रदूषण व जमीन बिघाडणं. चार, नोकरी व जमीन सुरक्षितता. बाहेरच्या लोकांच्या आगमनामुळे स्थानिकांचा हिस्सा कमी होईल ही भीती. थोडक्यात सांगायचं तर लडाखमधील लोकांना राज्यत्व आणि जमिनीवरील हक्क न मिळाल्यामुळे निर्माण झालेला असंतोष काल हिंसाचारात बदलला. भाजप कार्यालयाला आग लावण्यात आली, पोलीस आंदोलकांमध्ये चकमकी झाल्या आणि जीवितहानी झाली. मित्रांनो, या सर्वांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.